माझ्या घरातले दोन भूत दाखवायचे का तुम्हाला? चला, दाखवते बघा मी तुम्हाला. दोन भूत आहेत माझ्या घरात. <laughs> दाखवू का? पुढच्या व्हिडिओमध्ये बघा, दिसतील बघा तुम्हाला दोन भूत.
आता हळूहळू वर ये असं.
चुप रे, करू दे ना, पुशअप मारू लागली, मारू दे ना माई.
तुझं काम लय भारी आहे. नमस्कार करायला. एवढं बसतीस काय का जवळ? जाय. मम्मीने स्वतःच घर सोडून दिलं.
हम्म?
तिथं बघा आता. मम्मी. नाही, खरं सोडून दिलं.
स्वतःच घर सोडून दे. कसे बघले लेकर माझे, असे आहेत, पुशअप मारतात, खेळतात काय पण. चुप रे.
असं ये नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मम्मी, सांग ना मम्मी. ये इकडे. Mummy, mummy, mummy. बरं, करत नाही. पंखुडीरा, पंखुडीरा. मेड्या, ने माझ्याकडे ने.
हे होते बघा माझ्या घरामधले दोन भूत. <laughs> तुमच्या घरामध्ये बी असतील ना, हे असे करतात, काहीतरी <laughs> कार्टूनपणा करत असतो प्रतीक तिच्यासोबत आणि ती घाबरते. ती तर पक्ष्यांना एवढी घाबरते ना, ती डॉग्सना पण घाबरते. परत असे पक्षी काही दिसले ना आणि ते काय करते, त्याच्या अंगावर आणून सोडून देते. आणि हे ना उडून पण गेली बरं का, एवढी तिची काळजी वगैरे घ्यायचा हिला, त्याला सापडली होती, कुत्रे खात होते त्याला म्हणून त्यांनी घरी घेऊन आला होता. मस्त आंघोळ वगैरे घातली की ती गेली उडून. चांगलं 8-10 दिवस राहिली होती. चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर. Bye bye.